नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक आध्यात्मिक आणि असा दुर्मिळ वनस्पतीचा व्हिडिओ दाखवत आहे. व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, काहींनी ओळखलं असेल, ही लाल गुंजा आहे आणि ही सफेद गुंजा आहे. माझ्या इथे एक सुंदर असा वे गुंजाचा वेल लावलेले आहेत मी आणि मला आयुर्वेदाची खूप चांगली आवड असल्यामुळे माझ्याकडे गार्डन आहे आणि त्या गार्डनमध्ये मी सफेद गुंजा आणि लाल गुंजा लावला आहे. तसं तर काळी गुंजा पण मिळते, परंतु ती काही अशी विद्या असते की त्यासाठी तिला उपयोगात आणली जाते, म्हणून ती स खूप दुर्मिळ असते, मिळत नाही शक्यतो. एक हिरवी गुंजा पण असते. मी मागेही काही व्हिडिओ अपलोड केलेले आहे की गुंजाचा वेल कसा असतो त्याची ओळख दाखव सांगितलेली आहे. तर ह्या गुंजाचे फायदे सांगते. ह्या एकवीस गुंजा आहेत आणि ह्या पण एकवीस आहेत, सफेद आणि लाल गुंजा. तर लाल गुंजांचं महत्त्व असं आहे की आपली रखडलेली कामं जर असली तर ती होण्यासाठी त्याचा चांगला फायदा होतो. त्यानंतर आपलं जर कुठे प्रवासात जात असेल आपण तर प्रवासामध्ये आपल्याला काही अपघात होतो किंवा काही अडचणी येतात तर आपला अकाली मृत्यू किंवा अपघात टळतो. तर ह्या अशा एकवीस गुंजा घ्यायच्या आहेत आणि ह्या एकवीस गुंजा आपण त्याच्यावर एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे, हातात घ्यायचं आहे, धूप दाखवायची आहे आणि मग त्या एका पाऊचमध्ये आपण पर्समध्ये किंवा आपल्या गाडीच्या डेस्कबोर्डमध्ये ठेवायच्या आहेत. गाडीच्या पुढे ठेवल्या, कायम ठे स्वरूपी ठेवायच्या आहेत. आपला प्रवास अगदी सुखरूप होईल, घरी आपण तो सुखरूप याल, अकाली मृत्यू होणार नाही किंवा आपल्याला अपघात होणार नाही, अपघात टळतो, आपल्याला प्रवास अगदी छान होतो आणि आपली जी वेळेवर कामं असतात ती होतात. तर अशा ह्या गुंजा माझ्याकडे मी चांगल्या पद्धतीत असतात त्या घेते देत असते. कारण ह्या वेलाला जेव्हा लागतात तेव्हा त्या पौर्णिमेच्या दिवशी किंवा कोजागिरी पौर्णिमा किंवा त्यानंतर येणारी कार्तिक पौर्णिमा ह्या दिवशीच त्यांना तोडून आपल्या घरामध्ये आणायच्या असतात. तर त्यांचे फायदे आपल्याला खूप चांगले असतात. आपल्याला इतर ठिकाणीही मिळतील, परंतु त्या अशा कधीही आणि कशाही तोडलेल्या असतात, कारण आपल्याला त्या तोडताना शुद्ध स्वरूपात आपण असायला हवे. त्यानंतर ह्या एकवीस असतात, ह्या देखील आपण एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून आपण ठेवू शकतो. आपण कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जात असाल तर त्या कामा ते काम आपले नक्कीच होते, अगदी यशस्वी होते. जर आपण मुलांचे लग्न जमवण्यासाठी जात असाल, मुलगी मुलगा पाहण्यासाठी जात असाल तेव्हा देखील ह्या उपयोगात येतात. तर अशा ह्या मी कार्तिक पौर्णिमेला तोडून ठेवलेल्या होत्या आणि आत्ता मी त्या तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यासाठी मी त्या शेंगा कशा असतात त्या दाखवत आहे. आणि तुम्हाला कोणाला लागत असतील किंवा पाहिजे असतील तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये कळवू शकतात. माझा नंबर आहे, मी मोबाईल नंबर सांगत आहे, double eight double eight zero three four two four nine ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकतात आणि ह्या तुम्ही गुंजा मागवू शकतात. मी ह्या कुरिअर करत असते. तर चांगल्या स्वरूपात तुम्हाला गुंजा मिळतील. तर असा हा व्हिडिओ ला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना ही माहिती शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका दुर्मिळ वनस्पतीच्या व्हिडिओमध्ये.